नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, मुंबई जिल्हा क्रीडा परिषद ठाणे व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने त्रेसष्टाव्या सुब्रतो मुखर्जी फुटबॉल कप सन दोन हजार चोवीस पंचवीस सब ज्युनियर, ज्युनियर मुले मुलींच्या स्पर्धेचे आयोजन दिनांक तीन सात दोन हजार चोवीस ते दिनांक सहा सात चोवीस या कालावधीत शहाड पश्चिमेतील सेंचुरी यार्न कंपनीच्या मैदानावर करण्यात आले होते. या स्पर्धेचा शुभारंभ महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रल्हाद रोडे व अतिरिक्त आयुक्त दोन धैर्यशील जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. सदर स्पर्धेत एकूण अठ्ठावन्न संघ सहभागी होते. आजचा पहिला सामना सेंट्रल रेल्वे कल्याण विरुद्ध सेंट मेरी हायस्कूल चक्कीनाका मुलीचा संघ यामध्ये खेळविण्यात आला. या सामन्यामध्ये सेंट मेरी हायस्कूल या संघाने विजय मिळवला. आज दिवसभरात एकूण बारा सामने खेळविले जाणार आहेत. आजच्या शुभारंभाच्या सामन्यासमयी अतिरिक्त आयुक्त प्रल्हाद रोडे व धैर्यशील जाधव यांनी उपस्थित खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी क्रीडा व सांस्कृतिक विभागाच्या नोडल अधिकारी तथा सह आयुक्त स्नेहा करपे, क्रीडा व सांस्कृतिक विभागाचे पर्यवेक्षक प्रवीण कांबळे, कृष्णा बनगर, कृष्णा माळी, दशरथ भाडे, थॉमस सर, अविनाश ओबासे, ही क्रीडा शिक्षक, स्पर्धेत सहभागी होणाऱ्या मुलींचे संघ आणि शिक्षक व क्रीडा विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.